लातूर. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. शाळेतील कर्मचाऱ्यांचे पद कायम ठेवण्यासाठी महत्त्वाची असलेली पटसंख्या वाढवून दाखवण्यासाठी त्या त्या शाळांशी संगनमत करून आपल्याच शाळेतील विद्यार्थ्यांच्या टी सी पालकांच्या परस्पर दुसऱ्या शाळांना देणाऱ्या हरंगुळ खुर्द जिल्हा परिषद शाळेतील तात्काळ मुख्याध्यापक अण्णा नरसिंगे याचा पालक व ग्रामस्थांनी पर्दाफाश केला. संतप्त पालकांनी शाळेला कुलूप ठोकल्यानंतर शिक्षण विभागाने डिपार्टमेंट ऑफ एज्युकेशन खडबडून जागे होत मुख्याध्यापक नरसिंगे यांस तडाफडीने निलंबित केले. शहरालगत असलेल्या हरंगुळ खुर्द येथील जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक अण्णा श्रीरंग नरसिंगे यांनी आपल्या कार्यकाळात जवळपास नऊ मुलांच्या टी सी पालकांच्या परस्पर लातूर, नांदगाव येथील खाजगी शाळांना दिल्या. ही बाब लक्षात आल्यानंतर या मुख्याध्यापकांवर कारवाई ॲक्शन व्हावी अशी मागणी पालक व ग्रामस्थांनी केली. मात्र संस्था चालक धार्जिण्या शिक्षण विभागाने प्रत प्रकार पाठीशी घालण्याचा केविलवाणा प्रयत्न केला. मात्र संस्था चालक धार्जिण्या शिक्षण विभागाने प्रकार पाठीशी घालण्याचा केविलवाणा प्रयत्न केला. या प्रकरणी काहीच कारवाई होत नसल्याने अखेर संतापलेल्या पालकांनी बुधवारी दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी शाळा चालू देणार नाही असा पवित्रा घेत शाळेस टाळे ठोकले. जोपर्यंत मुख्याध्यापकावर कारवाई केली जात नाही तोपर्यंत आंदोलन चालू ठेवण्याचा इशारा दिलाय. ही बाब लक्षात घेत लातूरचे तहसीलदार सौदागर तांदळे, लातूरच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी वंदना फुटाणे यांनी घटनास्थळी धाव घेत गावकरी व पालकांचे म्हणणे ऐकून घेत सदर मुख्याध्यापकावर निलंबनाची कारवाई केली. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. लातूरच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी फुटाणे यांनी सदरच्या मुख्याध्यापकांवर कारवाई केली खरी, मात्र जिल्ह्यातील इतर खाजगी शाळांमधील पदे वाचवण्यासाठी अशा कर्मचाऱ्यांना हाताशी धरून खेळ खेळणारे मुख्य सूत्रधार कोण व किती आहेत याचा शोध घेण्याची गरज असल्याची चर्चा जनकारातून केली जात आहे. Maharashtra Police News चोवीससाठी लातूर जिल्हा संपादक नागनाथ ससाणे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.